आणि तेव्हा शासन निर्णय निघाला आणि दिव्यांगाचं आणि वयोवृद्धाचं मानधन 1,500 रुपये झालं. याचे सगळे साक्षीदार आहेत, शब्बीरभाई आहेत, इथं व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर आहेत, समोर बसलेले पण सगळे त्याचे जाणकार आहेत. आणि आज 2,500 जे मानधन मिळालंय त्यासाठी तनपुरे साहेबांना माहिती आहे, सगळ्यांनाच. आज आमचे आदरणीय पोकळे साहेब, राजू भाऊ यांना सगळ्यांना माहिती आहे, आपण जे आंदोलन केलं भाऊ ते पावसात केले, उभ्या पावसात. मुंबईचं आंदोलन, संभाजीनगरचं आंदोलन, जिथं जिथं आंदोलन केलं आपण पावसात उभं राहिलोय. रायगडचं आंदोलन केलं ते पण पावसात केले. आज जरी तुम्हाला अनारशिता इथले आमदार, खासदार, मंत्री सांगत असतील का हे श्रेय त्यांचं आहे, पण आज जे विधानसभा, लोकसभा, जे संसदेमध्ये प्रश्न मांडलेला एक माणूस.
परंतु भाऊंनी दिव्यांगाला जर पाहिलं तर त्यांना खूप ऊर्जा येते. आणि ते काल बी बोलता बोलता बोलले, जिथं काल त्यांनी अतिशय महत्त्वाचं असं वाक्य बोललं की कारण काय, आम्ही तर शेतकऱ्यासाठी ही लढाई करतोय, पण लक्ष्मणराव शेतकरी जास्त हजर होत नाहीत, परंतु आपले दिव्यांग बांधव स्वतः पैसे खर्च करून स्वतः येत आहेत. परंतु आता ही अतिशय आरपारची लढाई आहे. आपलं काही बी असू द्या, म्हणजे स्थानिक पातळीवर काही बी आपले मतभेद असू द्या, परंतु आपल्याला 6,000 रुपये बच्चू भाऊ घेतल्याशिवाय तिथं येणार नाही. कारण त्याचं कारण असं आहे, आता आम्ही तर 3-4 दिवस तिथून हलणार नाही आणि उठणार नाही कसल्याही परिस्थितीत. लोक काहीही म्हणत, परंतु तन मन धनाने आपण ह्या आंदोलनात उतरणं अतिशय गरजेचं आहे. आज योगायोगाने आज तनपुरे साहेबांनी इथं शाखेचं उद्घाटन केलं आणि ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून पठाणबाईची बी साथ आहे. असू द्या, दिव्यांग कुठल्याही एका जाती जमातीत नाही, प्रत्येकाच्या घरात दिव्यांग माणूस आहे, मराठ्यात आहे, वंजाऱ्यात आहे, माळ्यात आहे, परंतु दिव्यांग हीच आपली एक जात आहे हे लक्षात घ्या. परंतु कोण कुणाचा काय हे जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा आपल्या परित्यक्ता महिलांना, दिव्यांग बांधवांना, ज्येष्ठ बांधवांना न्याय कसा मिळेल याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यावं. मला <clears throat> इथं संयोजकांनी बोलण्याची संधी दिली. अनारसेताई.
ज्येष्ठ नागरिक यांचं मी काम करीतच आहे, परंतु जे आता बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनामध्ये त्यांची जी मागणी होती 6,000ची, तर समजा 2,500 लोकांना 2,500 रुपये मिळाले, पण आमची बी मागणी हीच होती, आमची बी मागणी हीच होती, ज्येष्ठ नागरिकाला सुद्धा 6,000 मिळाला पाहिजे. परंतु थोडीशी तफावत झालेली आहे आणि असं झालं आहे की आमचे अपंग हजारो अपंग आहेत, हजारो अपंग आहेत. त्या अपंगाच्या लोकांना कुणाला 2,500 मिळालं, कुणाला 1,500 मिळालं. ही एक चूक झालेली आहे.
आता ह्या चूकसाठी आम्ही तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्याकडे परवा आमची एक मिटिंग होती. मी समितीमध्ये आहे, जिल्हाधिकाऱ्याच्या समितीमध्ये असल्यामुळे परवा एक मिटिंग आमची झाली दिव्यांगाची, तर मी तनपुरेंना घेऊन गेलो होतो मिटिंगला. दिव्यांगाचीच खास मिटिंग होती आणि त्या मिटिंगमध्ये असा विषय झाला की बाबा 1,500 रुपये दिले आणि 2,500 द्यायची बोली होती, ती 2,500 नाही मिळाले तर त्याचं काय? तर ते काय म्हणाले की ज्याचे कुणाचे आधार, जे कुणाचे कार्ड आधार लिंक नाही, कुणाचे जे दाखले आहेत अपंगाचे, ते अपंगात काहीतरी तफावत आहे आणि सर्व तफावत ते सर्व करून सर्व जितके अपंग आहेत आणि जितके ज्येष्ठ नागरिक आहेत, जितके ह्यांनी त्यांनी त्या अपंगाचे जे कागदपत्र आहेत ते पूर्ण करून घ्यायचे, नंतर त्यांना ते 2,500 देणार आहेत. निम्म्याची निम्मे लोक राहिले आणि आमचे बरेच अपंग आहेत, जे चालता येतंय, बोलता येतंय, हलता येतंय त्यांना त्यांना मिळतं, पण आमच्या घरामध्ये पडून आहेत त्यांची फार दूर अवस्था आहे अपंगाची, त्यांच्यासाठी रडू येतंय, त्यांना नाही मिळालं, त्यांची कागदपत्र पूर्तता नाही. तर अध्यक्ष साहेबांनी आणि मॅडम साहेबांनी बच्चूभाऊ कडूला ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने एक मोठी एक विनंती सांगतो, विनंती करतो की ज्येष्ठ नागरिकां, विधवा, अपंग, विधूर असे जे आहेत त्या लोकांसाठी जे घरात पडून आहेत यांच्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे कर्जत नगर जिल्ह्यामध्ये एक मोठं आंदोलन करा आणि त्या ठिकाणी त्या लोकांचे सर्व अपंगाचे आणि सर्वांची परवानगी घ्या की त्यांचे आधार त्यांना कुणाला डोळ्यावर करा, कशा करा, काही होत नाही. अनेक लोक रडा लागलेत, पैसे बंद झालेत, त्याचा बी विषय आहे. आज हा आपण प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू.